पक्ष फुटला मी आणि काही कार्यकर्ते पदाधिकारी साहेबांबरोबर बसलो होतो साहेबांशी आम्ही चर्चा करत होतो बोलत होतो साहेब टीव्हीकडे बघत होते चेहऱ्यावर त्यांनी नाही दाखवलं टीव्हीकडे बघत बघत आम्ही काही प्रश्न केले त्यांनी त्याचं उत्तर दिले आणि बाहेर जाण्यापूर्वी त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही अजिबात काळजी करू नका हा जो आपला स्वाभिमानी महाराष्ट्र आहे ना तो आपल्याला घडवायचा आहे आणि तो घडवत असताना नाही तर घडवण्यासाठी आपल्याला नवीन पिढी तयार करायची नवीन पिढीला ताकद द्यायची आहे आणि जोपर्यंत नवी पिढी ही ती जबाबदारी घेत नाही नाही तर जबाबदारी घेण्याच्या लेवलची होत नाही तोपर्यंत मी माझे डोळे मिटणार नाही असे पवारसाहेबांचे शब्द होते साहेब मी तुम्हाला विनंती करतो काय साहेब मी तुम्हाला विनंती करतो हे जे वक्तव्य तुम्ही केलं ते कृपा करून तुम्ही परत करू नका तुम्ही आमचा जीव आहात तुम्ही आमची आत्मा आहात जे जे लोक तुम्हाला त्रास देतात जे जे मोठे नेते कितीही असले तरी तुमच्याबद्दल काही ते बोलले तरीही सामान्य जनता आणि आमच्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते आणि पवार अख्खं कुटुंब तुमच्या बरोबर आहे स्वार्थासाठी नाही साहेब आम्ही लढत कदाचित मला सुद्धा मंत्रिपदाची संधी मिळू शकली असते माझ्या आजोबाली माझ्या वडिलांनी जी कंपनी मोठी केली कष्टातून कुठलीही चूक नसताना सुद्धा त्या कंपनीवर कारवाई केली गेली आणि मला माहित होतं मी जर सत्तेत गेलो असतो तर कारवाई झाली नसती देशमुख साहेब इथं आहेत अनेक असे नेते ज्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला साहेब आम्ही सत्तेसाठी तुमच्या बरोबर नाही साहेब आम्ही सर्वजण विचारासाठी तुमच्या बरोबर आहोत आणि तुम्ही केलेले साठ वर्षातले कष्ट हे आम्ही कधी विसरणार नाही कुणी आम्हाला काही दिलं तरी स्वार्थ आम्ही मध्ये न आणता तुम्ही फक्त लढ म्हणा आम्ही सर्वजण आणि इथं असणारे प्रत्येक व्यक्ती आणि महाराष्ट्राचा स्वाभिमानी सर्व नागरिक तुमच्या शब्दावर लढायला तयार आहे